पैठणी वाटपाचा भिंगारदिवे मळा भुतकरवाडीत जल्लोष. नगरसेवक रविंद्र बारस्कर यांचा उपक्रम ठरला प्रेरणादायी, महिलांचा सन्मान अग्रस्थानी. नगरसेवक रविंद्र बारस्कर व सौ किरण रवींद्र बारस्कर यांच्या पुढाकाराने बेलेश्वर महिला मंडळाच्या माध्यमातून भिंगारदिवे मळा भुतकरवाडी परिसरातील महिलांसाठी नवरात्रीनिमित्त विशेष लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात परिसरातील महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. लकी ड्रॉच्या माध्यमातून भाग्यवान महिलांना आकर्षक पैठणी देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान नुकतीच मनपामध्ये कायमस्वरूपी नियुक्ती झालेल्या विक्रम टेमकर यांचा सत्कार करण्यात आला. महिला सक्षमीकरण आणि आनंदी जीवनशैलीचा संदेश देत या उपक्रमाने परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण केले. महिलांसाठी असे उपक्रम राबवून त्यांच्या रोजच्या दिनचर्येत आनंद आणि नवचैतन्य निर्माण करणे हाच उद्देश असल्याचे नगरसेवक रविंद्र बारस्कर यांनी सांगितले. पैठणी मिळालेल्या महिलांची नावे चंद्रभागा यादव, अर्चना चौधरी, भामाबाई कळसकर, प्रिया टिपरे, श्रुती कळसकर, रुक्मिणी काशीद अशी आहेत. कार्यक्रम प्रसंगी ॲडव्होकेट लक्ष्मण कचरे, अशोकराव यादव, बाबासाहेब कचरे, बाळासाहेब पुंड, बाबासाहेब भिंगारदिवे, पुष्पाताई पुंड, सुषमा यादव, स्वाती डोमकावळे, वंदना कचरे, वनिता हिरे, वर्षा जगताप, छाया कोलते, पल्लवीताई, सविता गोळे, कल्पना चव्हाण आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समृद्धी डोमकावळे व आभार प्रदर्शन विद्या टिपरे यांनी केले.
या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व बेलेश्वर महिला मंडळांच्या सदस्य, कार्यकर्त्या, त्याचप्रमाणे आपल्या भागातील ज्येष्ठ आमचे बंधूच म्हणायचे बाबासाहेब कचरे पाटील, तसेच ॲडव्होकेट आमचे कॉलेजचे मित्र लक्ष्मणराव कचरे पाटील, तसेच अशोकराव यादव कचरे आजी आणि नुकतीच अहिल्यानगर महानगरपालिकेत ज्याची कायमस्वरूपी सेवेत निवड झाली असं विक्रम टेमकर. हा कार्यक्रम करण्याचा उद्देश म्हणजे खरंच आपण काय असतं माहिती का, मी मगाच सांगितलं की आपल्याकडं पुरुषप्रधान संस्कृती असं समजलं जातं. महिलांच्या आनंद द्विगुणित होण्याचे काही जे ठराविक कार्यक्रम असतात त्यात नवरात्राचा एक उत्सव असतो, गणेशोत्सव तर असतोच, पण त्यात सगळे तरुण पुरुष हे सहभागी होतात. तर महिलांसाठी पण वेगवेगळे कार्यक्रम व्हावेत, महिलांनासुद्धा इथं कार्यक्रमांमध्ये काहीतरी वेगवेगळं मनोरंजन व्हावं, त्यांना प्रेरणा मिळावी, प्रोत्साहन मिळावं. तर या उद्देशाने यावेळेस आम्ही बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम करणार होतो, परंतु पावसाचा एक खूप मोठा अडचण झाली आणि नियोजनाच्या अभावी रासनेनगरला एक दोन ठिकाणी कार्यक्रम केला, इथे दोन ठिकाणी केला आणि हा एक कार्यक्रम. याच्यातून बक्षीस मिळणं, नशीब मिळणं न मिळणं हे देवीच्या हातात आहे. आता मागं म्हणलं एकाच घरात दोन गेल्या, हे सगळं नशिबाचा भाग असतो. आपण काही देवावरची श्रद्धा किंवा नशिबाची श्रद्धा, आम्ही रासनेनगरला कार्यक्रम केला तर तिथं अक्षरशः एक भागवत म्हणून महेश भागवत तुम्हाला माहिती असेल भाऊसाहेब, ते टोटली दोघंही जोडपं टोटल अंध आहे. आता ते त्यांची प्रतिक्रिया विचारली त्यावेळेस त्या म्हणत होत्या की माझ्या नशिबात असेल तर मला पैठणी मिळेल, असं त्या ताई म्हणजे ज्या पूर्ण ब्लाइंड आहेत डोळ्यांनी त्या म्हणत होत्या. आणि नेमकी एक सेकंड लास्ट चिठ्ठी, आता जशी शेवट चिठ्ठी निघायची आहे आणि त्याच्या अगोदर थोडे मनोगत घेतले आपण, त्या वेळेस त्यांची चिठ्ठी निघाली. मग त्यावेळेस मलाही सगळ्यांना अंगावर अक्षरशः काटा आला की बाबा बघा कसं दैवाचं सत्व असतं. आता मग यादव आजीची पहिलीच चिठ्ठी निघाली, सगळ्यात तरुण महिला बहिणी माझ्या बसल्यात, त्यांची चिठ्ठी निघून गेली. असं असतं ते. फक्त आपण ते एक एन्जॉय घ्यायचं, कार्यक्रम करायचा, मनोरंजनात्मक दृष्टीने पाहायचं त्याच्याकडं.
महिलांच्या बेलेश्वर मंडळातर्फे त्यांचं हार्दिक असं स्वागत. आज हा जो काही कार्यक्रम आयोजित केलेला आहे तर महिलांना कसं जास्तीत जास्त प्रोत्साहन मिळेल या उद्देशाने त्यांनी हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी जे काही बक्षीस दिलेलं आहे तर हे खरोखरच गोरगरिबांना कसा आनंद मिळेल आणि त्यांच्या आनंदात वृद्धी कशी होईल याला प्रेरणा देणारे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याबद्दल मी नगरसेवकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांनी असंच प्रत्येक वस्तीत वाडीत जाऊन गोरगरिबांना कशी मदत करता येईल, त्यांना प्रोत्साहन कसं मिळेल आणि त्यांचे आशीर्वाद तुम्हाला भावी आयुष्यासाठी कसे मिळतील याच्यासाठी प्रयत्न करावेत अशी मी त्यांना बेलेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.